संगमनेर शहरालगतच्या घुलेवाडी परिसरातील पांढरीचा मळा येथे एकोणतीस नोव्हेंबर शनिवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास ठकुबाई भाऊसाहेब पानसरे या महिलेवर दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला करत गंभीर जखमी केलं असून त्यांच्यावर संगमनेर शहरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांच्या हालचालीमध्ये मोठी वाढ झाली आहे. ग्रामीण भागात तसेच शहरालगतच्या परिसरातही बिबटे दिसण्याच्या घटना वाढत असल्याने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. विशेषतः ऊसतोडीचा हंगाम सुरू असल्याने बिबटे बाहेर पडत असल्याची स्थानिकांची माहिती आहे. परिसरात वन विभागाने गस्त वाढवावी तसेच अत्यावश्यक ठिकाणी पिंजरे लावून बिबट्यांना पकडण्याची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे.
वर्षा प्रवीण पानसरे, राहणार घुलेवाडी. अं, म- माझी सासूबाई अं, ठकूबाई भाऊसाहेब पानसरे आणि भाऊसाहेब पानसरे हे दोघे जण सकाळी अं, पहाटे पाच सव्वा पाचच्या दरम्यान भाजीपाला विक्रीसाठी जात होते संगमनेरला. तर मालदौड रोड या शिवारात त्यांनी अं, म्हणजे भाजीपाला गाडीवरती बांधला आणि निघाले. तर निघाले असता मध्ये रस्त्यात आले आणि त्यांच्यावरती बिबट्याने हल्ला केला. त्या हल्ल्यामध्ये माझ्या सासूबाई अं, जास्त प्रमाणात जखमी झाले. त्यांच्या पायाला अं, बिबट्याने चावा घेतला आणि सासऱ्यांना थोडासा नॉर्मल मार लागला, एवढा नाही, पण दोघंही पडले आणि तिथून पुढं त्यांना मालपाणी हॉस्पिटलला दवाखान्यात आणण्यात आलं.
काय मागणी आहे?
अं, माझी अशी मागणी आहे की आमच्या तिथं एक वाघ आणि वाघीण जनलेली आणि तिचे छोटे छोटे दोन पिल्ले आहेत. तर ते त्यांना एक पिंजरा ठेवावा आणि तो पिंजरा ठेवल्यानंतर जोपर्यंत ते एक म्हणजे पकडले जात नाही तोपर्यंत तो पिंजरा तिथंच राहावा. कारण आमच्या घरात आहे ना, आमच्या आसपास जेवढी वस्ती आहे तिथं सगळ्यांचे पाच ते साडेपाच वर्षाचे मुलं आहेत. त्या पाच ते साडेपाच वर्षांच्या मुलांना कधीही धोका होऊ शकतो. आसपास ऊस आहे, अं, मका आहेत, अं, म्हणजे सगळं म्हणजे जंगल आहे आणि शेजारी लगेच ओढ आहे. त्याच्यामुळे आम आम्हाला खूप भीती. आ- आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला पिंजरा भेटावा आणि त्या बिबट्याचं काय आहे ते पकडून न्यावं वनाधिकाऱ्यांनी. धन्यवाद.
My news Sangamner.